राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे काही आश्वासन दिलेलं होतं त्यामुळे शेतकऱ्यांना अशी अपेक्षा लागलेली होती की जो काही निर्णय होईल तो मंत्रिमंडळ बैठकीत होईल शेतकरी कर्जमाफीचा. परंतु असं काही मागच्या तीन जे काही मंत्रिमंडळाच्या बैठकी झाल्या त्यामध्ये आपल्याला असं जाणवलं नाही किंवा दिसलेलं नाही आहे. त्यामुळं या संदर्भात नेमका निर्णय कधी घेतला जाणार आहे राज्य सरकारकडून याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना अजूनही करावी लागणार आहे. कारण की राज्य सरकारनं, महायुती सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन हे निवडणुकीच्या मैदानात दिलेलं होतं. परंतु हे सगळं जरी खरं असलं तरी आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत, या विशेष बैठकीत नेमके काय निर्णय घेण्यात आलेले आहेत तर तेही आपण थोडक्यात संक्षिप्त स्वरूपात समजून घेणार आहोत. तर पहिला निर्णय आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित एक व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनाच्या मार्फत निर्मिती करण्यात येणार आहे, ज्यातनं अहिल्यादेवी होळकर यांचं जे काही जीवनचरित्र आहे किंवा जीवनपट आहे तो सर्वसामान्यांपर्यंत, वेगवेगळ्या भाषिक प्रांतांमधील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा राज्य सरकारचा उद्देश आहे. त्यासाठी जो काही खर्च लागणार आहे तो खर्चसुद्धा राज्य सरकार करणार आहे आणि त्यासाठी व्यावसायिक चित्रपट असल्यानं तो खर्च हा अर्थसंकल्पीय मागण्यातून उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.